हरित आराधना जागतिक वन दिनानिमित्त नवसाचा मारोती मंदिर परिसरात वृक्षसंवर्धनाचा संकल्प. जागतिक वन दिनाचे औचित्य साधून वनविभाग व नैसर्गिक पर्यावरण संवर्धन व मानवता विकास संस्था यांच्या संयुक्त विद्यमाने रामदेव बाबा लेआउट येथील नवसाचा मारोती देवस्थान परिसरात वृक्षपूजन व वृक्षारोपणाचा कार्यक्रम पार पडला. या प्रसंगी औदुंबर, वड, आंबा यांचे पूजन करून पर्यावरण संवर्धनाचा संदेश देण्यात आला. कार्यक्रमाला वनरक्षक सुरेश मुंडले, वनरक्षक पंकज वेलादे, वनरक्षक सोनल लोखंडे, वनरक्षक वैशाली तोडसाम, वनरक्षक रेणुका सोनी यांची प्रमुख उपस्थिती होती. तसेच नैसर्गिक पर्यावरण संवर्धन व मानवता विकास संस्था महाराष्ट्र राज्य महिला अध्यक्षा डॉक्टर प्रीती तोटावार, नेफडो सदस्या आशादेवी कुळसंगे, सेवानिवृत्त पोलीस उपअधीक्षक त्र्यंबक तोटावार, माजी सभापती अंकित नैताम, सतीश जाधव, संजय वर्मा, वैशाली झोटिंग, उषा झोटिंग, वैशाली बनपेल्लीवार, लावण्या जिट्टावार, सुहासिनी नुगुरवार, निशा नेमनवार, ज्योती तांदुळवार, वर्षा कोळसंगे व उपस्थित नागरिकांनी सहभाग घेऊन वृक्षसंवर्धनाचा संदेश दिला. या उपक्रमाद्वारे वनसंवर्धन, जैवविविधतेचे महत्त्व आणि वृक्षसंवर्धनाचा संस्कार रुजविण्यात आला. प्रतिनिधी News twenty four aapki awaz.